गडचिरोली मूल राष्ट्रीय महामार्गावर भरधाव कारची उभ्या ट्रॅक्टरला मागून धडक. आता काही वेळापूर्वी मूल गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावर आकापूर नजीकच्या वळणावर एका भरधाव कारने ट्रॅक्टरला मागून धडक दिली. धडक इतकी जबर होती की गाडी पूर्णपणे चकनाचूर झाली. प्रत्यक्षदर्शी सांगणे असे आहे की गाडी ही भरधाव वेगाने होती आणि पाऊस येत होता. चालकाने ब्रेक मारला असेल व गाडी कंट्रोल न होता रोडच्या शेजारी उभ्या असलेल्या ट्रॅक्टरला मागून धडक दिली. कार ही श्रीकांत साखरे यांची असून ते मूल येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागात इंजिनियर या पदावर आहेत. चालकाने काहीतरी काम आहे असे सांगून गाडी मागितली होती. गाडी चालक आदिनाथ लेनगुरे व सोबतच मूल येथील ठेकेदार नितीन नितनवरे हे होते. गाडीतील एअरबॅग निघाल्याने चालक व चालकसोबत असलेले व्यक्ती थोडक्यात बचावले. घटनास्थळावर मूल पोलीस आलेले असून पुढील तपास सुरू आहे. आज साडेचार वाजताच्या दरम्यान मूल गडचिरोली महामार्गावर चिमड्याचा अ, एका वळणावर एक भरधाव वेगवान असलेल्या गाडीने एका ट्रॅक्टरला मागून धडक दिली. ट्रॅक्टर जर नसती तर अ, खूप मोठा अपघात झाला असता. त्याच्यामध्ये ड्रायव्हरला गंभीर दुखापत झालेली आहे आणि गाडीचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. घटनास्थळावर आपण आलेलो आहोत. घटनास्थळावर काही प्रत्यक्षदर्शी होते, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया अपघात कशा पद्धतीने झाला.
त्यांची गाडी खूप स्पीडनं होती. गाडी ट्रॅक्टर बाजूला रोडच्या खाली उभी होती. काय गाडी जर नसती तर चार पाच जण उडलेच असते, एवढ्या स्पीडनं गाडी होती.
तरी अ, अंदाजे जवळपास किती अ, काय स्पीड होऊ शकते गाडीची?
दीडशे दीडशेच्या वरून पण कमी आहे.
दीडशेच्या जवळपास गाडी. पाऊस येत होता का त्यावेळेस?
हो, पाणी येते.
पुन्हा अजून विशेष अजून काही म्हणजे किती होते गाडीत, किती लोक होते?
गाडी दोघं जण होते.
दोघे जण होते आणि मागून ट्रॅक्टरला त्यांनी धडक दिली.
धडक न नसती तर चार पाच जण वाचलेच नाही.
तर ट्रॅक्टर नसतं तर अ, समजा सुदैवाने ट्रॅक्टर असल्यामुळे अपघात हा मोठा झालेला नाही, तरी गाडीचं गंभीर नुकसान झालेलं आहे, ट्रॅक्टरचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आणि समजा गाडी नसती तर ते दोघ्या तिघ्या जणाला अ, दोघ्या तिघे जण त्याच्यामध्ये इंड्यूट झाले असतात, असं यांचं म्हणणं आहे. Khabar Maharashtra news करता मनीष लक्ष्मण, मूल चंद्रपूर.